ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमः. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमः. अनगड शाह म्हणतात मला. या पिंपरी चिंचवड गावाच्या अरण्यामध्ये हा अनगड शाह वास्तव्य करतोय. अघोरी विद्येवर ज्याचं प्रभुत्व, शिवाय कित्येक सिद्धी मी प्राप्त करून घेतले. यालाही तसाच योगायोग जुळून आला. हा अनगड शाह लहान असतेवेळी साऱ्या समाजाने याला अवहेललं, म्हणूनच या समाजामध्ये आपलं सुद्धा स्थान निर्माण करण्याच्या हेतून हा अनगड शाह निघाला. गंगोरच्या अरण्याच्या ठिकाणी पोहोचला आणि त्या अरण्यामध्ये अमावास्येची रात्र होती, काळी कुट्ट रात्र, रात किड्यांचा किर्र आवाज, दूरवर कोल्ह्यांची कोल्हेकुई, फुलांचा फुत्कार, सारं वातावरण कसं अंगावर रोमांच आणणार होता. आणि त्याच वातावरणामध्ये एका झाडाच्या आडोशा मागून हा अनगडशाह सारं दृश्य पाहत होता. कुणीतरी एक मांत्रिक अघोरी विद्येच्या प्रभुत्वावर तिथं होम करत होता आणि तेच त्याचं कृत्य. हा अनगडशाह डोळे फाडून पाहू लागला. लहान अर्भकाचा बळी देण्याचं ते कृत्य होत का, तर त्याला सुद्धा सिद्धी प्राप्त करून घ्यायचे होते. त्याचं ते सारं कृत्य मी पाहिलं आणि मनात निश्चय केला की काही करो याला आपल्या गुरुच्या ठिकाणी मानणार, याच्याकडून साऱ्या विद्या हस्तगत करून घेणार. आणि तसाच घडविला. त्याची विनवणी केली, मनधरणी केली, मी त्याचा शिष्य बनलो. त्याच्या जवळ असलेल्या कित्येक विद्या मी आत्मसात करून घेतला. अघोरी विद्येवर प्रभुत्व मिळवलं. आणि हा अनगड शाह एके दिवशी मनात विचार आला की ज्या गुरुनं मला विद्या दिली आहे तो गुरु जर का या विश्वाच्या ठिकाणी जिवंत असेल तर माझ्या नावाचा उदो उदो होणार नाही, माझा मोठेपण कुणीही घालणार नाही. याच्यासाठी संधी साधून ज्यानं मला या विद्येत पारंगत केलं त्याच गुरुचा शिरच्छेद केला. <laughs> ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमः. आणि त्याच दिनापासून हा अनगरशाह स्वतःच अस्तित्व निर्माण करण्याच्या हेतून निघालाय, पण आतापर्यंत मला साध्य झालं नाही. याच्यासाठी काय करावं, कोणत्या मार्गाला मार्गक्रमण करावं, कोणत्या मार्गाचा? अनगरशाह, अरे मार्ग तुझ्या नेत्रा समोर आहे. जर का तो तुझ्या सानिध्यात आला असेल, त्याची साथ जर का तुला मिळाली असेल, तर या विश्वाच्या ठिकाणी दोघांच्याही नावाचा उदो उदो होणार आहे. याच्यासाठी असंच केलं पाहिजे, त्याला इथपर्यंत बोलावून घेतलं पाहिजे. पण तो तसा ऐकणारा नव्हे, तो हटनिग्रही आहे, तो येणार सुद्धा नाही. मग याच्यासाठी आपल्या जवळ असलेल्या कित्येक विद्या, त्यापैकी एक विद्या म्हणजे आकर्षण विद्या. त्या आकर्षण विद्येच्या जोरावरती त्याला इथपर्यंत खेचून आणणार आहे. <laughs> ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे नमः. असंच केलं पाहिजे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे नमः. हे म्हणतोय आकर्षण विद्येच्या जोरावरती तुला इथपर्यंत खेचून घेऊन येणार आहे. <laughs>
आज थेऊरच्या अरण्यात ज्याचं वास्तव्य तोच हा भुजंग. त्याच थेऊरच्या अरण्यात राहून या विश्वाच्या ठिकाणी, या जगाच्या पाठीवर या भुजंगाला स्वतःच अस्तित्व निर्माण करायचं आहे आणि त्याच निर्माणासाठी हा भुजंग वावरतोय. पण हा आज एकच विचार आज स्वतःचा करता परिपूर्ण करतोय आणि ते करत असताना या भुजंगाला इथपर्यंत आणलंय. कुणाची हिंमत झाली?
<laughs> ओम ह्रीम क्लीम चामुंडाई जय नमः. <laughs> हे भुजंग, थेऊरच्या अरण्यामध्ये तुझं वास्तव्य, त्या थेऊरच्या अरण्यामध्ये तिथून तुला इथपर्यंत खेचून आणण्याची शक्ती या या अंगरशाच्या मानिमंगटामध्ये आहे.
नक्कीच. कोण हा अंगरशा? आणि याच अंगरशाला या भुजंगाला आज इथपर्यंत आणलंय. मग काम आता कोणत्या कारण म्हणूनच या भुजंगाला इथपर्यंत तू आणलायस.
हे भुजंग, त्या थेऊरच्या अरण्यामध्ये राहो, तुला तुझं आगळं वेगळं असं अस्तित्व निर्माण करायचं होतं, पण आतापर्यंत जमलं का रे तुला?
हम्म जाणतोय. आजपर्यंत हा भुजंग आपलं अस्तित्व निर्माण करतोय, पण प्रत्येक प्रयत्न आज परिपूर्ण झाला नाहीये. पण आज हे तू बोलतोयस, बोलण्याचा मतलब नाही माझ्या लक्षात आलाय.
भुजंग, या अंगरशाला सुद्धा या विश्वाच्या ठिकाणी आपलं असं स्थान निर्माण करायचं आहे, आपल्या नावाचा उदो उदो झालेला पाहिजे आहे.
हम्म
सारे जण माझ्याच नावाचा उदो उदो करू लागले पाहिजे. याच्यासाठी एका हस्तानं केव्हाही टाळी वाजत नसते, तर त्याला दुसऱ्या हस्ताची जोड असते आणि तोच दुसरा हस्ता तुझ्या स्वरूपामध्ये मला जर का प्राप्त झाला असेल तर या विश्वाच्या ठिकाणी आपल्या दोघांच्याही नावाचा दोघांच्याही नावाची ख्याती कीर्ती करणार आहे.
काय ते हम्म
याच्यासाठी तुझी साथ याच्या पुढे मला पाहिजे.
वारे अंगरशा म्हणजे ज्याप्रमाणे माझं अस्तित्व मला निर्माण करायचंय, त्याचप्रमाणे या विश्वाच्या ठिकाणी तुझं अस्तित्व तुला निर्माण करायचंय आणि ते एकट्यानं नव्हे, आणि ते तुला एकटा साध्य नाही झालंय म्हणूनच या भुजंगाची साथ म्हणून आज या भुजंग तू परत आलेलोय. वारे अंगरशा, म्हणजे आज माझी साथ तुला हवी. पण एक लक्षात ठेव, या भुजंगानं आजपर्यंत आज असं निर्माण केलंय स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या पराक्रमावर, आणि याच्या पुढे तेच करणार आहे. तेव्हा तुझ्या मनाला होकार केव्हा त्याला नाही म्हटलंय.
हे भुजंग, हे तू आतापर्यंत फुसफुस करतोयस ना, हे तुझ्या फुसफुस कायमचा बंद करून ठेवे.
हम्म कुणाचं?
एवढी शक्ती सामर्थ्य या अनगरशाच्या अंगी आहे.
अरे जा रे जा. अरे माझं पुस्तक बंद करण्यापूर्वी ही तुझी पुंगी, ही तुझी पुंगी एक ना एक दिवस हा भुजंग नक्की माझ्या लक्षात ठेव.
हे भुजंग, यावेळी माझ्या पराक्रमाची कल्पना तुला यायला पाहिजे होते.
काय?
अरे थेऊरचं अरण्य कुठं आणि हे पिंपरी चिंचवड गाव कुठं? या पिंपरी चिंचवड पर्यंत तुला आकर्षण विद्यांच्या जोरावरती या अंगरशाला खेचून आणलाय.
हम्म
इथंच माझं शक्ती सामर्थ्य तुला समजायला पाहिजे होतं.
अरे जा रे जा. अरे मला सुद्धा पाहायचं होतं अशी कोण व्यक्ती आहे आणि ज्याच्या पराक्रम आहे, आणि म्हणून त्या विद्येच्या जोरावर या भुजंगाला इथपर्यंत आणलं हे मला सुद्धा पाहायचं म्हणताय मी.
हे भुजंग,
काय?
आतापर्यंत कित्येक भुजंग सहसा सहजी मी पकडले आहे. कित्येक भुजंगांचे दात त्यांच्या घशात घातले आहे. एवढं विसरू नको.
अरे जा रे जा. कित्येक भुजंगाचे दात तू घशात घातले असतील, पण हा भुजंग अरे माझे दात बांधण्यापूर्वी तुझा शिरा काय करून एका डंका तुझा शेवट हा भुजंग नक्की लक्षात ठेव म्हणतोय.
भुजंग, एवढा शक्ती सामर्थ्य तुझ्या अंगी आहे, एवढा पराक्रम जर का तुझ्या अंगी असेल तर याच वेळी आज इथं ते तुला पणाला लावेलाशिवाय हा अंगरशाला राहणार नाही.
अरे जा रे जा. अरे माझा की पराक्रम आहे, आत्मविश्वास आहे, आणि त्या आत्मविश्वासावर हा भुजंग एका डंकात शेवट करून तुझ्या लक्षात ठेव म्हणतोय मी तुला.
मग तोच तुझा आत्मविश्वास आजच्या ठिकाणी तो फोल जन्मल्याशिवाय हा अंगरशा राहणार नाही.
अरे जा रे जा अंगाचा. अरे तू सांगा मी ऐकावं अशातला भाग नाही. माझ्या जोरावर आत्मविश्वासावर तुझा का म्हणून भुजंग प्रत्यक्ष वैर म्हणून करायचं समोर.
मग त्याच वैराचा शिरच्छेद केल्याशिवाय हा अंगरशा मागं हटणार नाही.
मला पाहायचंय माझा शिरच्छेद करतोय की हा भुजंग तुझा शेवट करतोय प्रत्यक्षाला मला पाहायचं म्हटलंय.
मग प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? या तिथं तुझा मुडदा पडल्याशिवाय हा अंगरशा हटणार नाही.
वारा अंगाशो मग यावेळी अरे जैसा तू माझी तैसा मी तुझी, जसं जसं श्वासा श्वासा हा भुजंग नाही तुला सोडणार, नाही तुला सोडणार. कोणता कला
जा रे.
संहाराया संहाराया. आहा, काय आहे पुण्य, काय आहे पापा, काय आहे पुण्य, काय आहे पुण्य, काय आहे पुण्य, काय आहे पाप. चंदनाला साप कवटाळी रे हो, चंदनाला साप कवटाळी रे. इलुसा हा देह किती खोल डोह, इलुसा हा देह किती खोल डोह. आहा, स्नेहमोय माया मांदिवाळी, स्नेहमोय माया मांदियाळी. इलुसा हा देह किती खोल डोह. आहा आहा आहा.
ओम श्री चामुंडा विच्चे नमः.
हे बस, हे अंगरशा नको वाजू. अरे नको वाजू.
ए भुजंग,
अरे तू वाजविलास नको.
वाजवू का?
अरे तू वाजविलास आणि भुजंगाला डोलू लागला.
काय झालं?
काय झालं?
फुसफुस बंद
ए माझं फुसफुस बंद होणार नाही तसं.
नाही होणार?
नको नको वाजवू नको. जेवढं वाजवलंस तेवढं पुरे झालं.
<laughs> हे भुजंगा, या तुझा दोष मुळीच नाही आहे, कारण या विश्वास असा आहे, चमत्कार दाखविल्याशिवाय कुणी कुणाला कधी नमस्कार करत नसतो.
हम्म.
आणि हा चमत्कार तुला दाखविला आणि आता समजलं तुला हा अनगड शाह म्हणजे काय आहे.
अरे अरे काय तुझे चमत्कार, काय तुझा पराक्रम.
<laughs> वा वा,
आणि त्या चमत्काराला, त्या पराक्रमाला हा भुजंग नमस्कार करतोय म्हटलो.
आशीर्वचन आहे.
आत्मविश्वास वाढू लागला, कारण याच्या पुढं ठरला ठाम निर्धार. अनगरशाह, अरे तू माझी गुरुदेवता, मी तुझा शिष्य. आणि या विश्वाच्या ठिकाणी गुरु आणि शिष्य नातं काय असतं हे मला पटवून द्यायचंय. तेव्हा याच्या पुढं तुम्ही सांगावं आणि मी ऐकावं.
वा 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 वा. <laughs> भुजंगा, याच्या पुढे एकच कर्तव्य तुझ्या माती देणार आहे मी.
काय ते?
या विश्वाच्या ठिकाणी तुला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे माझ्या मार्गात अडथळा आहे तो म्हणजे तो गणेश भक्त, भगवी वस्त्र परिधान केलेला तो गोसावड्या, शिवाय त्याचे कित्येक शिष्यगणही आहे, ते सुद्धा गणेश भक्त आहे.
एकच गोष्ट.
तो जोपर्यंत या जगसौख्यापासून नष्ट होत नाही तोपर्यंत माझे शिष्यगण होणार नाही, माझ्या नावाचा उदो उदो होणार नाही.
हा,
याच्या पुढे तुला एकच करायचं आहे, त्या थेऊरच्या अरण्यामध्ये राहून जे कुणी गणेश भक्त अष्टविनायक दर्शनाला जात असते त्यांची वाट अडवायची, त्यांना समजावून सांगायचं, ऐकले तर ठीक, नपेक्षा तुझ्या या विषारी दाताना त्यांचा कडकडून चावा घ्यायचा.
काय ते? हा.
मग याच्या पुढं तुमचे माझे वैरी कोण असतील तर ते म्हणजे गणेश भक्त. एवढंच नव्हे तर भोगी वस्त्र प्रदान केला प्रत्येक मनुष्य ज्या प्रत्येक मनुष्याला सांगावं, ज्याचं भक्ती करत असेल तर माझी गुरु म्हणजे अंगरशा सांगू ऐकण्यासाठी नपेक्षा आपलं कार्य परिपूर्ण करत आहे. मग निघा, हा भुजंग येतोय, आपला शब्द येतोय.
ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्छे नमः. वारे कोसावड्या, माझ्या मार्गात अडथळा म्हणून तू राहिला, पण याच्या पुढं नाही. भुजंग तिथपर्यंत गेलाय, पण हा अंगरशा शांत राहणारा नव्हे. याच्यासाठी त्या गोसावड्याच्या शोधार्थ हा अंगरशा निघालाय. ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्छे नमः.